सरकार म्हणजे मोदीजी त्यांनी जे काही भाषण केलं लोकसभेमध्ये, देशाच्या पंतप्रधानांनी देशाचे पंतप्रधान म्हणून भाषण करायला पाहिजे होतं, त्यांनी भाजपचा नेता म्हणून भाषण केलेलं आहे. भाजपचा नेता अब की बार 400 पार. अरे मग का घाबरला तेवढे? का तुम्ही आमच्या सगळ्या आमदार खासदार साध्या शिवसैनिकांवरती गुन्हे दाखल करतायत? ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्स हे काय तुमचे घरगडी आहेत? हा बुलढाणा आपण म्हणतो की सिंदखेड राजा म्हणजे माझ्या जिजाऊचं जन्मस्थान. अरे जिजाऊने एवढं मोठं दैवत आपल्याला दिलं, त्या दैवताने जे आपल्याला दिलं ते आपण विसरलो. अन्यायाविरुद्ध लढण्याची जी जिद्द आणि जी हिंमत लागते ती संपूर्ण जगाला दाखवणारं दैवत, त्या दैवताचं मातृस्थान ज्या जिल्ह्यात आहे आणि त्या जिल्ह्यातला शेतकरी जर हतबलतेने नुसताच जर का आत्महत्येकडे वळत असेल आणि पुन्हा जर का गद्दार आपल्या समोर येऊन उभा राहून टिमकी वाजवणार असेल तर मला असं वाटतं की आपल्याला बुलढाणाकरांना तरी जिजाऊचं नाव घेण्याची आपली योग्यता नाहीये, अजिबात नाही. पण एक व्हिडिओ सगळीकडे फिरतोय, मोदीजींचा सत्कार, मोठा हार, राजनाथ सिंग तेव्हा अध्यक्ष होते तेव्हा, पण तेव्हाचे अध्यक्ष आता काय हालत झाले, त्यांना वाटलं आपल्याला सगळ्यांना मिळून हार आहे म्हणून त्यांनी डोकं घातलं मध्ये, त्यांना अमित शहाने का कोणी सांगितलं चला बाहेर, फक्त modi आणि मोदीच, बाकी कोणी नाही. आणि तिथेच माझं जो काय संताप होतो तो तिकडे होतोय. म्हणजे maharashtraमध्ये सगळं काय येतंय, मी गुजराती लोकांच्या विरोधात नाही, गुजरातच्या विरोधात नाही, अजिबात नाहीये. पण आज उघड उघड maharashtraला ओरबाडून जे गुजरातकडे नेलं जात आहे ते मात्र maharashtra सहन नाही करणार, अजिबात नाही करणार.
आपल्या जनसंवाद दौऱ्यानिमित्त uddhav thackeray बुलढाण्यातील चिखली येथे आले. चिखली येथे त्यांनी एक कॉर्नर सभा घेतली आणि या सभेची सुरुवातच त्यांनी आपल्याला शेतकऱ्यांची किती कणव आहे हे सांगण्यापासून केली. मागे एकदा uddhav thackeray यांनी स्वतःच कबूल केलं होतं की मला अर्थसंकल्पातलं काहीही कळत नाही आणि हे निर्मला सीतारमण यांच्या समोर ते बोलून गेले होते. त्यांचं म्हणणं असं होतं की मला बजेटमधलं काही कळत नाही, पण त्यावर काहीतरी बोलावं लागतं, म्हणून मी बजेट आलं की फक्त एवढंच म्हणतो की हे श्रीमंतांना आणखी श्रीमंत बनवणारं बजेट आहे आणि गरिबांना आणखी गरीब बनवणारं बजेट आहे. आणि उपस्थित लोक त्यावर टाळ्या पिटत होते आणि uddhav thackeray स्टेजवरून हसत होते. आता जर यांना बजेटमधलं काहीच कळत नाही तर मग नुकतंच निर्मला सीतारमण यांनी जे बजेट सादर केलेलं आहे त्या बजेटवर हे भाषण तरी का करतायत चिखलीमध्ये? मित्रांनो, उद्धव ठाकरेंचं हे भाषण पूर्ण बघा. या भाषणामध्ये देखील पुन्हा त्यांनी तीच री ओढलेली आहे की माझा बाप चोरला, माझा पक्ष चोरला, माझं चिन्ह चोरलं, भाजपवाले चोर आहेत, eknath shinde मिंदे आहेत, गद्दार आहेत, भाजपकडे स्वतःचा आदर्श नाही. खरं तर uddhav thackeray यांना पंतप्रधान बनण्याचे डोहाळे लागलेले आहेत आणि म्हणूनच आता ते जनतेला जाहीर आवाहन करत आहेत की फक्त राज्य सरकारच नाही तर केंद्र सरकार देखील उलथवून टाका. uddhav thackeray यांचं हे भाषण पूर्ण ऐका. यावर तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. खास करून uddhav thackeray यांचे समर्थक किंवा पाठीराखे यांनी तर हे भाषण नक्कीच ऐकलं पाहिजे, बघितलं पाहिजे आणि स्वतःचं मत यावर प्रदर्शित केलंच पाहिजे. सभेला तर काही गर्दी होत नाही. अहो किमान उद्धव ठाकरेंच्या व्हिडिओला लाईक करून किंवा त्यावर जय maharashtra साहेब आम्ही तुमच्या सोबत आहोत असं लिहून किमान स्वतःचा पाठिंबा तरी दर्शवा ना. उद्धव ठाकरेंना त्यातूनही समाधान वाटेल. असंही uddhav thackeray हे ऑनलाईन मुख्यमंत्री होते, मग तुमच्या त्यांना पाठिंबा असलेल्या शुभेच्छा पण ऑनलाईन देऊन टाका ना. चला बघूया uddhav thackeray काय म्हणतायत.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, काय बोलू तुमच्या समोर? किती वेळ बसला तिथे? जेवण वगैरे झालं हो की नाही? झालंय ना? चला धन्यवाद. कारण मला यायला उशीर झाला, संभाजीनगरला उतरलो आणि थेट आलो इकडे. एवढ्या भर दुपारी तुम्ही सगळेजण थांबून राहिलात त्याच्याबद्दल खरंच मनापासून तुम्हाला मी धन्यवाद देतोय. कारण आता या देशात, मी जगाचं बोलत नाही, पण किमान या देशात जीवाला जीव देणारी माणसं राहिलेली नाहीत, जीव घेणारी माणसं निर्माण होतात की काय अशी भीती वाटते. अनेक ठिकाणी काही पक्षांना कार्यकर्त्यांसाठी बिर्याणीची सोय करावी लागते. बातम्या येतात, 2000 किलो चिकन आणलं, 1000 किलो मटण आणलं, आणि मग कार्यकर्ते काय करतात, नेत्याला ठेवतात बाजूला आणि बिर्याणीवरती ताव मारून घरी जातात. पण या आपल्या shivseneत तसं नाहीये. तुम्ही काही जण जरी हो बोलला असला तरी मला कल्पना आहे अनेक जण जेवलेले नाहीत, अनेक जण जेवलेले नाहीत आणि साहजिकच आहे मी सुद्धा जेवलेलो नाही. मी तुमच्या प्रेमाचा भुकेला आहे. आजकाल प्रेम करणारी माणसं मिळत नाहीत. तुमच्या समोर येण्यापूर्वी मी विचार करत होतो, कारण आता सभा माझ्या सुरू झाल्यात. या सभा म्हणजे माझा कुटुंब संवाद आहे की माझ्या कुटुंबाला मी भेटतोय. जो उल्लेख माझ्या आधीच्या वक्त्याने केला की यावेळेला गद्दाराला गाडायचा एक, आणि मी मुद्दामून पाहायला आलोय. ठीक आहे, ज्यांनी मोठं केलं ते मोठी झालेली माणसं गेली, पण ज्यांनी मोठं केलं ती लोक माझ्यासोबत आहेत की नाही मी पाहायला आलेलो आहे. आणि त्यांना 50 खोके लख लाभो, पण हे जे काय वैभव आहे, हे जे काय ऐश्वर आहे, हे ऐश्वर्य आणि हे वैभव या गद्दारांच्या नशिबात नाहीये. मुळामध्ये ते आता रस्त्यावरती फिरताना भले काही काळाकरता आपला धनुष्यबाण त्यांनी चोरला असेल, shivsena चोरल्याचा प्रयत्न ते करतील, पण कपाळावरचा गद्दारीचा शिक्का ते पुसू शकत नाही. जन्मभर किती जन्म घेतले तरी गद्दारीचा शिक्का ते पुसू शकणार नाहीये. आज मला कल्पना आहे की सकाळी निघताना मी बातमी वाचली की आपल्या बुलढाणा जिल्ह्यात, नंतर नंदुरबार आणि हिंगोलीमध्ये अन्न विषबाधा झालेली आहे. लोणारच्या इथे नंदुरबारला पण झालं, हिंगोलीला पण झालं. दुर्दैवी घटना आहे. मुद्दामून केलं का, घातपात होता का, अपघात होता का, हा विषय आता चर्चेला येईल. याचा अहवाल कधी बाहेर येईल कल्पना नाही. कारण साधारणतः एक वर्षभरापूर्वी mumbai च्या जवळ स्त्री सदस्यांचे बळी गेले होते उन्हामध्ये, माहिती आहे ना, तुम्ही वाचलं असाल. तो सुद्धा अहवाल काय झाला, कारण कॉन्ट्रॅक्टरसाठी करोडो रुपये दिले गेले. करोडो रुपये देऊन जर कॉन्ट्रॅक्टरचं पोट भरलं असेल तर मग ते करोडो रुपये खाल्ल्यानंतर तशी एक सुविधा उन्हातान्हात जमणाऱ्या माता भगिनींसाठी का नव्हती, या प्रश्नाचं अजून उत्तर काही सरकारने दिलेलं नाहीये. अन्न विषबाधा झाली, मी असं काय म्हणत नाही की हा मुद्दामून कोणतरी केलेला प्रकार, ते पोलिसांचं काम आहे, पोलीस शोधतील. पण विषबाधा झाल्यानंतर उपचारासाठी डॉक्टर नव्हते तिकडे. हे आपलं सरकार, हे सरकार आपल्या दारी कशासाठी? आज माझ्या बुलढाण्यामध्ये दुष्काळासारखी परिस्थिती आहे, आहे ना? एकतर दोन्ही सीझनची वाट लागली, खरीप गेला, रब्बीला पण अवकाळीने झोडलं. आता गेल्या आठवड्यामध्ये पडला अवकाळी. किती ठिकाणी पंचनामे सुरू झाले. बरं, पंचनामेचं नाटक झाल्यानंतर आजपर्यंत काय असं काय नाही की आपत्ती पहिल्यांदाच आली, यापूर्वी सुद्धा आपत्ती आलेली आहे, अगदी आपलं सरकार असताना सुद्धा आली. पण त्यावेळेला तुमच्याकडे मदत मिळाली होती की नव्हती हे एकदा उघड तुम्ही सांगा. मला कल्पना आहे, हा पश्चिम विदर्भ जो आहे इकडे कर्जमाफी कर्जमुक्ती करायला थोडा वेळ लागला, कारण तोपर्यंत कोरोनाची सुरुवात झाली आणि पश्चिम विदर्भातले काही भाग हा राहिला होता. तरी देखील 2 लाखापर्यंत पीक कर्ज माफ करण्याची किंवा मुक्त करण्याची योजना मी राबवली होती, ती तुम्हाला मिळाली होती की नव्हती एवढं उघडपणाने सांगा. मग हे जे मी काय धाडस करतोय की भर जनतेत जाऊन त्यांना विचारतोय, आत्ताचे घटनाबाह्य जे मुख्यमंत्री आहेत आणि त्यांच्या उजवीकडे डावीकडे सगळे पावपाव उपमुख्यमंत्री आहेत, त्यांनी जनतेत जाऊन विचारतं, अरे दारी कशाला जातात, जा ना मैदानात या आणि विचारा जनतेला.
मैदानात येऊन विचारा की सरकार तुम्हाला कोणाचं आवडलेलं, उद्धव ठाकरेचं आवडलेलं की त्यांचं आवडलेलं आहे? होऊन जाऊ दे सामना, मला काही त्याची पर्वा नाही, कारण शेवटी मी जी काही लढाई लढतोय ही माझ्यासाठी लढत नाहीये, ही मी शेतकऱ्यासाठी लढतोय, सामान्य जनतेसाठी लढतोय. मला काहीतरी मिळालं पाहिजे, नाही मला काही मिळायची काही आवश्यकता नाही, मला तुमचं प्रेम मिळालं खूप झालं, बस झालं मला एवढं. त्याच्या पलीकडे आणखीन काय पाहिजे? माझ्याही आधी मुख्यमंत्री झाले, माझ्यानंतर तरी बसलेच आहेत गद्दारी करून आणि घटनाबाह्य. पण अशा या उन्हातानामध्ये न जेवता माझ्यासाठी थांबणारी लोक तुमच्यासाठी थांबू शकतात का? इकडे एक सुद्धा कोणी भाड्याने आणलेला माणूस नाहीये, खुर्च्या भाड्याने आणल्या आहेत पण त्याच्यावरती बसणारी एक सुद्धा भाडखाऊ कोण नाहीये, आहे का रे बाबा? मग प्रत्येक गोष्टीला पैसे देऊन, म्हणजे गद्दारांना, आता Sanjay Raut बोलले, गद्दारांना हमी भाव आहे 50 खोक्यांचा, पण माझा शेतकरी जो सोनं पिकवतो तो शेतकरी आत्महत्या का करतोय? बुलढाण्यामध्ये सुद्धा काय कमी आत्महत्या नाही झालेल्या, होतातच आहेत. आज सुद्धा दुष्काळाचा फटका इकडे बसलाय, दुष्काळ अगदी उंबरठ्यावर आहे, खरीप गेला, रब्बी गेलेला आहे, हमी भाव मिळत नाहीये. अनेक जण, मला कल्पना आहे, ग्रामीण भागातले तरुण हे रोजगारासाठी शहरामध्ये निघालेले आहेत, बरोबर ना? मग आता एकच ग्रामीण भागातल्या जे युवक आहेत त्यांना एकच आता आधार राहिलाय, तो रोजगार हमी योजनेचा. बरोबर बोलतोय का चूक बोलतोय? आणि माझ्या माहितीप्रमाणे जर मी चूक बोलत असेल तर मला सांगा, कारण मी चुकीचं काही बोलायचं नाही आणि चूक कधी करायची नाही. चुकत असेल तर मला तुम्ही सुधरा. या बुलढाण्यामध्ये अजूनही किमान 550 गावामध्ये ही कामं सुरू झालेली नाहीयेत, कामच सुरू झालेली नाहीत. काय सरकार फिरते दारी? जर आम्हालाही माहिती मिळू शकते तर मुख्यमंत्र्याला नाही मिळू शकत? आणि मुख्यमंत्र्याला मिळत असेल तर मुख्यमंत्री नुसता दारोदारी वणवण फिरण्यापेक्षा या लोकांना रोजगार हमी योजना देऊन, कारण आता शेतीची कामं नाही आहेत, दुसरा मार्ग काय? मग काय शेतकऱ्यांनी फक्त आत्महत्या करायच्या? आणि तरी देखील तुम्ही तुमचे फोन करता, माझ्याकडे काही फोन येत आहेत, संवाद येत आहेत, शेतकऱ्यांना फोन जात आहेत, तुमच्यापैकी पण काही जणांना आले असतील की मला सांगा तुम्हाला अमुक अमुक काय प्रधानमंत्री पीक विमा योजनेचा लाभ झाला की नाही? मग तो झाला झाला झाला. तुम्हाला झाला की नाही? नाही झाला. प्रधानमंत्री सन्मान योजना झाला की नाही? बरं, तुमच्या घरामध्ये विचारा, कारण तुम्हाला पण माहिती आहे, विचारायची काही गरज नाही. प्रधानमंत्र्यांनी उज्ज्वला योजना आणली गॅस सिलेंडरची, किती जणांना लाभ झाला? प्रधानमंत्री आवास योजना किती जणांना घरं मिळाली?
काहीच नाहीये. मग हे फोन येत आहेत आणि फोनवरनं विचारलं जातं की तुम्हाला माहिती आहे का modi सरकारच्या योजना? मग तो एक साधा कोणतरी शेतकरी असतो, तो बोलतो हो माहिती आहे. मग तुम्हाला या योजनेचा फायदा झाला का? हा झाला. मग तुम्हाला आनंद होईल की आणखीन तुमच्यासाठी आम्ही काय केलंय. मग तो शेतकरी त्यांना सांगतो की मग ताई असेल किंवा दादा असेल कोण फोन करणार, कारण ही सगळी भाडोत्री माणसं, पैसे बक्कळ आहेत, पैसे खूप आहेत, त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी तिकडे भाड्याने चालतात. मग ते फोनवरनं विचारतात की तुम्हाला घर मिळालं का प्रधानमंत्री आवास योजनेत? हा मिळालं. मग तुम्ही परत modi सरकारला मत देणार का? तर त्या एका शेतकऱ्याने सांगितलं, या विदर्भातलाच आहे, बुलढाणा किंवा अकोल्यातला असेल, की यापूर्वी आम्ही भाजपला मत दिलेलं आहे, पण आता एक वेळ आम्ही मुलाबाळांचं आत्महत्या करू पण पुन्हा भारतीय जनता पक्षाला मत देणार नाही. का? तर सोयाबीनचे भाव काय आहेत, पूर्वी काय होते, आत्ता काय आहेत, कापसाचे भाव काय आहेत, पूर्वी काय होते, आत्ता काय आहेत. बरं, काही कायदा त्यांनी केलाय, हमी भाव तुम्हाला किती पाहिजे होता तुम्ही काही बोला, पण आम्ही जो काय बोलू तोच हमी भाव. बरं ठीक आहे, तो तरी द्या, पण हमी भावापेक्षा कमी दरात जर का कापूस कोणी खरेदी केली तर तो गुन्हेगार असेल. म्हणजे व्यापारी हा कापूस खरेदी करतायत, त्याने एक कल्पना काय केली की शेतकऱ्याकडनं एक हमीपत्र लिहून घ्यायचं की हमी भावापेक्षा कमी दरात तुला मला कापूस विकायला काही माझी हरकत नाही, ना हरकत प्रमाणपत्र. आता पोलिसांना सांगा तुम्ही त्याच्यावर गुन्हा काय दाखल करणार, करू शकतात? पण सरकारला काहीच कळत नाहीये. सरकार म्हणजे मोदीजी त्यांनी जे काही भाषण केलं लोकसभेमध्ये, देशाच्या पंतप्रधानांनी देशाचे पंतप्रधान म्हणून भाषण करायला पाहिजे होतं, त्यांनी भाजपचा नेता म्हणून भाषण केलेलं आहे. भाजपचा नेता अब की बार 400 पार. अरे मग का घाबरला तेवढे? का तुम्ही आमच्या सगळ्या आमदार खासदार साऱ्या शिवसैनिकांवरती गुन्हे दाखल करतायत? ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्स हे काय तुमचे घरगडी आहेत? आणि त्या घरगड्यांना सुद्धा सांगतो की तुम्ही आता त्यांचे घरगडी असाल, उद्या आमचं सरकार येते, आमचं सरकार येणार, तुम्ही तुमचं काम करा. तुम्ही जर का राजकारणात लुडबुड कराल तर जेव्हा राजकारण आमच्या ताब्यात येईल तेव्हा तुमचं काय करायचं हे आम्ही आज ठरवून ठेवलेलं आहे. पण जर मी गोरगरिबांचा आवाज उठवला, आणि मला इथे सुद्धा शेतकऱ्यांना विचारलं किती शेतकरी आलेत? आलेत ना? तुम्ही बातम्या बघता का जरा टीव्हीवरती काय चाललंय, वृत्तपत्रात काय येतंय, उत्तरातले शेतकरी कसे रस्त्यावरती उतरले? आत्महत्या त्यावरचा उपाय नाहीये. आत्महत्या केल्यानंतर ज्यांनी ज्यांनी आत्महत्या केल्या त्यांच्या घराची काय वाट लागले बघून या तुम्ही. जे सांगतायत प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये तुम्हाला घर दिलं, तुम्हाला छप्पर दिलं, अरे आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याच्या घराचं छप्पर उडालेलं आहे, कुटुंबाचं छप्पर उडालेलं आहे, काय चाटायचं तुमचं प्रधानमंत्री आवास योजनेतलं घर?
दिलं घर, पण घरातला करता करविता शेतकरी त्याने आत्महत्या केली, काय करायचे घर? पण तुम्ही असहाय्य होऊन जर का राहणार असाल आणि आत्महत्या करणार असाल तर तुम्हाला असंच चिरडून टाकलं म्हणून समजा या सरकारने. जिद्द पाहिजे. जसं उत्तरेतले शेतकरी उतरलेत, त्यांच्यासमोर आता रणगाडे आणि रॉकेट लॉन्चर आणून ठेवायचे बाकी राहिलेले आहेत. बाकी मोठमोठ्या त्या बॅरिकेड्स उभारलेले आहेत, खिळे ठोकलेत, तारेवरचं तारेचं कुंपण जे आपल्या सीमेवरती असतं ते ठेवलेलं आहे. बरं, त्या ड्रोनवरनं अश्रुधुराचे गोळे त्यांच्यावरती मारतायत. आज सुद्धा आता Sanjay Raut जे बोलले की सकाळी बातमी आली की ते एक जण, एक का दोघ जण त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडले. 1-1.5 वर्षापूर्वी साधारणतः 6-7 महिने हे शेतकरी तिकडे ठाण मांडून बसले होते. ऊन, वारा, पाऊस, कडाक्याची थंडी असेल, ऊन असेल, पाऊस असेल, हटायला तयार नाहीत. याला म्हणतात जिद्द. आणि त्या जिद्दीसमोर modi होते, modi आहेत तरी सुद्धा त्यांना सुद्धा झुकावं लागलं होतं, हे त्यांनी गेल्या वेळेला दाखवलं होतं. हे माझ्या maharashtra तली जिद्द गेली कुठे? हा बुलढाणा आपण म्हणतो की सिंदखेड राजा म्हणजे माझ्या जिजाऊचं जन्मस्थान. अरे जिजाऊने एवढं मोठं दैवत आपल्याला दिलं, त्या दैवताने जे आपल्याला दिलं ते आपण विसरलो. अन्यायाविरुद्ध लढण्याची जी जिद्द आणि जी हिंमत लागते ती संपूर्ण जगाला दाखवणारं दैवत, त्या दैवताचं मातृस्थान या जिल्ह्यात आहे. आणि त्या जिल्ह्यातला शेतकरी जर हतबलतेने नुसताच जर का आत्महत्येकडे वळत असेल आणि पुन्हा जर का गद्दार आपल्यासमोर येऊन उभा राहून टिमकी वाजवणार असेल तर मला असं वाटतं की आपल्याला बुलढाणाकरांना तरी जिजाऊचं नाव घेण्याची आपली योग्यता नाहीये, अजिबात नाही. जिजाऊला सुद्धा समाधान वाटलं पाहिजे, अरे मी जे काय तेजाला जन्म दिला त्या तेजाने संपूर्ण देश नाही जग उजळून टाकलं, त्या तेजाचा प्रकाश जर जिथे मी जन्मले त्या बुलढाण्यातच पडणार नसेल तर मग उपयोग काय माझ्या आयुष्याचा? कशाला बोलायचं जय जिजाऊ? मी तुम्हाला जो एक प्रश्न विचारतोय, जे माझ्यावरती आरोप करतात, का मी गेलो काँग्रेस सोबत, का मी गेलो राष्ट्रवादी सोबत? कारण त्याला भाजपने केलेला वचनभंग हे कारण आहे. भाजपने जो एक मला शब्द दिला होता, हो मी उघड सांगतो, अमित शहाने येऊन shivsena प्रमुखांच्या खोलीमध्ये जो मला शब्द दिला होता की अडीच अडीच वर्ष माझ्यासाठी नव्हती, मी शिवसेनेसाठी मागत होतो, शिवसेनेचा मुख्यमंत्री पाहिजे. आणि त्यांनी सांगितले चालेल. मग devendra fadanvis मला म्हणाले, कारण त्यांना खोलीच्या बाहेर त्यांनी बसवलं होतं, सगळं ठरलं, त्यांना सांगितलं. मला म्हणाले उद्धवजी आता आपण प्रेस कॉन्फरन्सला जाऊया. म्हटलं चला जाऊया, पण जरा अजूनही लोकसभेला 2-3 महिने आहेत, पण तेव्हा साधारण ते ह्याच सुमारास झालं होतं आणि त्याच्यानंतर 4-6 महिन्यांनी विधानसभा आहे. पण जर आत्ता मी बोललो आणि आपण बोललो की अडीच अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद तुमच्याकडे आणि आमच्याकडे राहील, तर म्हणे माझ्याच पक्षातले लोक आमच्या अंगावरती येतील. म्हटलं मग काय करायचं? नाही तुम्ही काळजी करू नका, आपलं ठरलंय, मी बघा कसा बरोबर करतो, मग हरकत नाही.
ती प्रेस कॉन्फरन्स, त्याचं सुद्धा क्लिप माझ्याकडे आहे. पद आणि जबाबदाऱ्यांचा समसमान वाटप आम्ही करू. पद मुख्यमंत्री पद आहे की नाही? मुख्यमंत्री पद ही जबाबदारी आहे की नाही? मग ह्याचं जर समसमान वाटप, ह्याचा अर्थ मी जे बोललो होतो तेच मानलं होतं, पण शब्द तुम्ही मोडलात, मग मी लोकांना काय तोंड दाखवलं असतं? तुमच्यासमोर काय म्हणून मी आलो असतो? आणि तो जो मला राग आला की बाकी एक तर काय आपण कोणाचं काही देणं लागत नाही, कोणाचंही कोणतंही पाप मी कोणाला फसवलंय, कोणाला लुबाडलंय, कोणाचं काय केलंय आयुष्यात कधी केलं नाही, आणि त्याचबरोबरीने आयुष्यात कधी मी खोटं बोललेलं नाही आणि आयुष्यात कधी मी खोटं बोलणार नाही. पण त्यांनी तो शब्द तोडला. तो शब्द तोडल्यानंतर मी मग अरविंद सावंतांना सांगितलं, अरविंद सावंत तिकडे मंत्री होते केंद्रात, मी फोन केला आणि अरविंदना सांगितलं, अरविंद आपल्याला राजीनामा द्यावा लागेल. आणि अरविंदनी सुद्धा एखाद्या सैनिकासारखं सांगितलं, मला विचारलं नाही मी काय करू, माझं काय चुकलं. अरविंद म्हणाले येस सर. एका क्षणात अरविंदने राजीनामा देऊन टाकला. राजीनामा दिल्यानंतर सुद्धा प्रधानमंत्र्यांनी विचारलं नाही का तू राजीनामा देतोयस. एक मंत्रिमंडळातला सहकारी, तो सुद्धा शिवसेनेचा, म्हणजे ज्या शिवसेनेने तुम्हाला संकट काळात मदत केली. अहो मोदीजी जेव्हा वाजपेयी तुम्हाला कचऱ्याच्या टोपलीत टाकायला निघाले होते तेव्हा फक्त आणि फक्त एकमेव हिंदू हृदय सम्राट shivsena प्रमुखांनी तुमची बाजू घेतली होती. आणि मोदीजींना पाठिंबा देण्यासाठी सुद्धा राजनाथ सिंहांनी मला फोन केला होता. आज जो हार घातला ना सगळा मोठा, मला माहित नाही फोटोमध्ये किती लोक आले असतील, या ना. मी तर माझं म्हणणं मी इकडे उभा राहतो, अख्खा मोठा हार घ्या, सगळी माझी जनता जनार्दन आहे, तो त्या हाराचा फोटो घेऊन या. पण एक व्हिडिओ सगळीकडे फिरतोय, मोदीजींचा सत्कार, मोठा हार, राजनाथ सिंग तेव्हा अध्यक्ष होते तेव्हा, पण तेव्हाचे अध्यक्ष आता काय हालत झाले, त्यांना वाटलं आपल्याला सगळ्यांना मिळून हार आहे म्हणून त्यांनी डोकं घातलं मध्ये, त्यांना अमित शहाने का कोण सांगितलं चला बाहेर, म्हणजे फक्त modi आणि मोदीच, बाकी कोणी नाही. आणि तिथेच माझं जो काय संताप होतो तो तिकडे होतोय. तुम्ही जे म्हणता की आम्ही घराणेशाहीच्या विरुद्ध आहोत, आम्ही म्हणतो आम्ही तुमच्या हुकुमशाही आणि तुमच्या एकाधिकारशाहीच्या विरुद्ध आहोत. अमित शहाना काय जाते बोलायला? अमित शहा काल परवाकडे बोलले की मोदीजी पुन्हा सत्तेवर आल्यानंतर घराणेशाही मुळापासून संपवून टाकतील. कोणाला संपवणार? आम्हाला. ही आमची घराणेशाही, हे सुद्धा आमचं घराणं आहे, संपवा हिंमत असेल तर या. काय म्हणे बोलतात, uddhav thackeray त्यांच्या मुलाला मुख्यमंत्री करायचे आणि शरद पवारांनी त्यांच्या मुलीला मुख्यमंत्री करायचंय. बरं ठीक आहे, मला करायचंय, पण यांनी मतं दिली तर होतील ना, यांनी मतं दिली पाहिजेत. मुख्यमंत्री पद म्हणजे काय ते बीसीसीआयचं अध्यक्षपद नाही, जसं जय शहाला बसवलं तुम्ही तिकडे.
अहो, माझं घराणं अगदी प्रबोधनकारांच्या पासून आणि त्यांच्या आधीपासून तर maharashtraच्या समोर आहे. हे आमचं ठाकरे घराणं आहे. अमित शहाजी, तुमचं असं क्रिकेटमधलं काय योगदान आहे? जय शाह काय विराट कोहलीचा प्रशिक्षक होता म्हणून त्याला BCCIचा चेअरमन केलात काय? जय शहाचं क्रिकेटमधलं योगदान काय आहे मला सांगावं. mumbai ची फायनलची मॅच सुद्धा अहमदाबादला नेणं हे एवढंच त्याचं कर्तृत्व? म्हणजे maharashtraमध्ये सगळं काय येतंय. मी गुजराती लोकांच्या विरोधात नाही, गुजरातच्या विरोधात नाही, अजिबात नाहीये. पण आज उघड उघड maharashtraला ओरबाडून जे गुजरातकडे नेलं जात आहे ते मात्र maharashtra सहन नाही करणार, अजिबात नाही करणार. ठीक आहे, गुजरातला तुम्ही समृद्ध करा, आमचं काही म्हणणं नाहीये. देशातले सगळी राज्य, बिहार काय सगळीच, उत्तर प्रदेश, बिहार आहे, तेलंगणा आहे, maharashtra तर आहेच, ती समृद्ध झालीच पाहिजे. कारण तर तर आणि तरच आपला देश मोठा होणार आहे, महाशक्ती होणार. पण याचा अर्थ असा नाही की maharashtraचं वैभव ओरबाडून तुम्ही गुजरातला नेणार आणि गुजरात शासित maharashtra करणार असाल तर पहिली भाजपच्या पेकाटात लाथ हा शिवरायाचा maharashtra घातल्याशिवाय राहणार नाही. ही लढाई केवळ त्यांना 400 पार व्हायचंय म्हणून आहे नाही. आम्हाला कोणीतरी मोदींच्या विरुद्ध काहीतरी आकस आहे, अजिबात नाही. आम्ही हुकुमशाहीच्या विरुद्ध आहोत, एकाधिकारशाहीच्या विरुद्ध आहोत. आणि मी प्रत्येक सभेत जे बोलतो तेच सुद्धा बोलतोय, कारण बुलढाण्यात सुद्धा इकडे तर त्यांचाच आमदार आहे. म्हणजे घराणेशाही नको, पण PA किंवा PS चालेल, बरोबर ना? माझा सहकारी कोणी असेल, PA माझं बॅग उचलणारं चालेल, पण घराणेशाही नाही चालणार. आणि ती तर shivsena प्रमुखांची हिंदुत्ववादी अजिबात नाही. माझे लाचार सगळे भक्त असतील ते चालतील. पण इथल्या सगळ्या भाजपच्या कार्यकर्त्यांना सुद्धा सांगतोय, RSSच्या कार्यकर्त्यांना सांगतोय, अरे तुम्ही कोणासाठी मेहनत करताय? काल परवाकडे अशोक चव्हाण तिकडे गेले, त्याच्या आधी अजितदादा गेले, निवडणुकीला तेच उभे राहणार. मग तुम्ही ज्यांच्यासाठी मेहनत करताय, म्हणजे जुने काँग्रेसवाले तुम्हाला पुन्हा पाहिजे असतील तर भाजपला मतदान करा, अशी तुमची काय टॅगलाईन आहे की काय? म्हणजे भाजपला मतदान आणि जुने काँग्रेसवाले तिकडे खासदार करा, आमदार करा, मग तुमची मेहनत गेली कुठे, जाणार कुठे? आणि त्याही पेक्षा महत्वाचं म्हणजे हा प्रश्न मी तुम्हाला सगळ्यांना विचारतोय, केवळ उद्धव बाळासाहेब ठाकरे हा तर ताटमानेने उभा आहे कारण तुम्ही त्याच्यासोबत आहात, पण ही लढाई माझ्या एकट्याची नाही, ही लढाई तुमची आहे. आणि तुमच्या पिढ्या, पुढच्या पिढ्या, तुमची मुलं, तुमची नातवंड ही लोकशाहीत जगावी अशी वाटतात का हुकुमशाहीत जगावीशी वाटतात हे तुम्ही ठरवायचं आणि ज्याला वाटेल त्याला मतदान करा. चला, गद्दार असेल हुकुमशाहीच्या बरोबर गेलाय, चालते हुकुमशाही, करा मतदान. ही माझी भारत माता 150 वर्ष गुलामगिरीतून तिला काढायला लागली, ती पुन्हा यांच्या या टोणग्यांच्या गुलामगिरीत टाकणार आपण, ज्यांचा काही स्वातंत्र्य लढ्याशी संबंध नव्हता. यांच्या धोत्रात, यांच्या पदरात पुन्हा ही माझी भारत माता टाकणार तुम्ही? जे स्वातंत्र्य आपण मिळवलं ते पुन्हा त्यांच्यात टाकणार तुम्ही? आणि ते जर टाकायचं नसेल तर इथून फक्त आपल्या shivsenaचा, कारण त्यांची shivsena मी मानत नाही.
त्या कोणतरी धोंड्याने तो निवडणूक आयोग आहे त्याचं नाव तर मी धोंड्याच ठेवलंय, कारण तू जर माझ्या पक्षाचं नाव माझ्या आजोबाने आणि वडिलांनी ठेवलेलं जर तू त्यांना देत असशील तर तुझं नाव ठेवलेलं सुद्धा आम्ही बदलतो. ही लोकशाही आहे आणि लोकशाहीच्या अधिकारात मी निवडणूक आयोगाचं नावच बदलतो. जा धोंड्या आजपासून तू. त्या धोंड्याने ठेवलेलं नाव हे आम्ही नाही, हे आमची shivsena आहे, आमचीच आहे आणि गद्दारांच्या हातामध्ये shivsena आम्ही जाऊ देणार नाही. ही शपथ तुम्ही घेऊन मैदानात उतरणार असाल तर आणि तर आपल्याला लढ्याला अर्थ आहे, नाही तर नुसतं आले आणि गेले त्याच्यात काय अर्थ नाहीये. मला असं वाटतं सगळी परिस्थिती काय सांगण्याची आवश्यकता नाही, कारण अजून माझ्या पुढच्या दोन सभा आहेत आणि आता मी फिरतोच आहे. मी जवळपास लोकसभेतल्या प्रत्येक विधानसभेत जाऊन माझ्या कुटुंबाला म्हणजे तुमच्यासारख्या सगळ्यांना भेटण्याचा माझा प्रयत्न आहे आणि मला खरंच समाधान आहे की जिथे जिथे जातोय उशीर झाला तरी माझे तुम्ही सगळे कुटुंबीय भूक, तहान, ऊन याची पर्वा न करता माझ्यासाठी थांबता. मला फक्त एकच वचन द्या की जी लढाई मी तुमच्यासाठी लढतोय त्याच्यामध्ये कितीही संकट आली तरी मागे हटणार नाही. देताय वचन? बस तुम्ही मला साथ सोबत द्या, मी तुम्हाला न्याय मिळवून देतो. जय हिंद, जय maharashtra.
मित्रांनो, तुम्हाला uddhav thackeray यांचं हे भाषण कसं वाटलं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. uddhav thackeray ज्याप्रमाणे बोललेले आहेत की आता राज्यातलं सरकार बदलणार आहे, केंद्रातलं सरकार बदलणार आहे, यावर तुमचा कितपत विश्वास आहे हे सुद्धा आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. maha prapanch या यूट्यूब चॅनलला अजून जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम.